नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात STV 125 news channel. आज माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण तथा माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत अर्धापूर शहराचे आराध्य दैवत श्री खंडोबाच्या सभामंडपाचे काम मार्गी लागले असून आज त्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण तसेच ह्या ठिकाणी हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. चव्हाण साहेबांनी ह्या ठिकाणी भूमिपूजन केलं. मोठ्या उत्साहामध्ये भूमिपूजन ह्या ठिकाणी पार पडलं. चव्हाण साहेबांना ह्या ठिकाणी पारंपरिक गोधडी देऊन व श्रीजया चव्हाण यांना पण गोधडी देऊन त्यांचा सत्कार ह्या ठिकाणी करण्यात आला.